हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. ब्लाऊज शिवते बघा, ब्लाऊज शिवायचं आहे. ब्लाऊज शिवायचं चालले आज सकाळ सकाळ. मुलीचा ब्लाऊज आहे, ते आपल्या घरच्या घरी शिवायचं. मशीन जरा जाचायला लागली. जरा जुनी मशीन झाली, ती आवाज देते जरा. लय जुनी, 25-30 वर्ष होऊन गेली तिला. तिला काय म्हणायचं, तरी पण चांगली चालते अजून. साफ केली, तेल दिले की चांगली चालते. तर पुढचा भाग जोडून घ्यायचं चाललंय. काय चाललंय मग सर्वांचं? झालं का चहा नाश्ता? माझा झाला नाश्ता विष्टा. आज जरा लेट झालं मला उठायला, जास्तच कमी नाही. काय सुनबाईचकडं असतं सकाळचं, त्यामुळं मी नाही जास्त हे करत, निवांत झोपते. मस्त उठून नाश्ता करून, आंघोळ करून, नाश्ता करून आपलं काय असेल ते थोडंसं काम करत राहायचं. हे बघा, झालं जोडून. जरा मशीन ही होती. असं वडल्यागत करते धागा मशीन, जरा साफ करून घ्यावा लागेल. झाला जोडून, हे बघा कटोरी. चला आता दुसरा भाग जोडू. ह्याला जरा डबल टिप मारू, परत राहिली की तशीच राहते, लक्षात राहत नाही. तर मी या ब्लाऊज शिवते मी. हे बघा जोडून ठेवलंय. बाया आपल्याला फुग्याच्या करायच्यात, त्यामुळं अजून जोडून घेतल्या नाहीत. ही पाठीचा भाग आहे, नुसतं अस्तर लावून घेतल्यात. हे बघा अजून जोडायचं बाकी.
तर आता आज म्हणलं जेवणाच्या टायमिंगपर्यंत आपलं शिवावं, काय होईल ते. राहिलेला नेमका उद्या होईल थोडासा. 2-2, 3-3 दिवस मी ब्लाऊज शिवते. एका दिवसात माझा आता कधीच ब्लाऊज होत नाही. थोडं थोडं शिवते, टाईम भेटेल असं. चला तर मग बाय बाय. घेते शिवून एवढा ब्लाऊज. आपलं घरच्या घरी शिवायचं, पैसे वाचवायचं. मस्त दुखतंय पाठी ह्याच्यात, पण आपलं थोडं थोडं शिवते, जास्त नाही शिवत. कसं थोडा थोडा शिवायचा, 2-3 दिवस थोडा थोडा शिवत राहायचं. चला तर मग बाय बाय. जय महाराष्ट्र. घ्या काळजी.